छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा, आदर्श शासक आणि स्वराज्य संस्थापक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एक हजार सहाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी राजे भोसले हे आदिलशाही दरबारात सरदार होते आणि आई जिजाबाई या धार्मिक व कर्तव्यदक्ष माता होत्या. जिजाबाईंनी शिवरायांना रामायण, महाभारत आणि भारतीय संस्कृतीतील महान योद्ध्यांच्या कथा सांगून त्यांच्यात स्वराज्याची भावना रुजवली. स्वराज्य स्थापन करण्याचा निर्धार. बालपणापासूनच शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेचे स्वप्न होते. त्यांनी मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापनेसाठी लढा दिला. एक हजार सहाशे पंचेचाळीस मध्ये अवघ्या पंधराव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेची पहिली पायरी टाकली. त्यानंतर त्यांनी राजगड, पुरंदर, रोहिडा, सिंहगड यांसारखे अनेक किल्ले स्वराज्यात सामील करून घेतले. मुघल व आदिलशाही विरुद्ध संघर्ष. शिवाजी महाराजांनी मुघल सम्राट औरंगजेब आणि आदिलशाही विरुद्ध अनेक लढाया लढल्या. अफजल खान याचा पराभव करून त्यांनी आपल्या शौर्याची सिद्धता दिली. एक हजार सहाशे पासष्ट मध्ये पुरंदरच्या तहानुसार काही किल्ले मुघलांना द्यावे लागले, पण नंतर त्यांनी पुन्हा हे किल्ले परत मिळवले. राज्याभिषेक व हिंदवी स्वराज्य. सहा जून एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती म्हणून विराजमान झाले. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी प्रशासन, न्यायव्यवस्था, आरमार आणि संरक्षण व्यवस्थेवर भर दिला. त्यांनी लोककल्याणकारी राज्याची स्थापना केली आणि सर्वधर्मसमभावाचे उदाहरण घालून दिले. शिवाजी महाराजांचे युद्धतंत्र. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा ही युद्धनीती अवलंबून मोठ्या सैन्यांवर मात केली. त्यांच्या आरमारामुळे समुद्रसत्ता बळकट झाली. त्यांनी सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांसारख्या भक्कम जलदुर्गांची निर्मिती केली.
समाजसुधारक राजा शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धेच नव्हे, तर लोकहितवादी राजा होते. त्यांनी शेतकरी, व्यापारी आणि सैनिकांसाठी अनेक योजना राबवल्या. त्यांनी महिलांचा सन्मान राखला आणि अन्याय करणाऱ्यांना कठोर शिक्षा दिली. मृत्यू आणि वारसा. तीन एप्रिल एक हजार सहाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे निधन झाले. पण त्यांचे स्वराज्य आणि विचार आजही प्रेरणादायी आहेत. त्यांच्या पराक्रमामुळे ते केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे, तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील अजरामर योद्धा ठरले. निष्कर्ष. छत्रपती शिवाजी महाराज हे एक अजरामर वीर होते. त्यांची दूरदृष्टी, शौर्य आणि प्रजाहितदक्ष नेतृत्व आजही प्रेरणादायक आहे. ते खरे अर्थाने भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचे प्रेरणास्थान होते. त्यांच्या कार्यातून आपण देशभक्ती, शिस्त आणि पराक्रम शिकायला हवा.